नाशिकमध्ये sudhakar badgujar यांच्या विरोधात भाजपचे आमदार seema hire या आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. sudhakar badgujar यांना भाजपात घेऊ नये अशी भूमिका seema hire यांनी मुख्यमंत्र्यांसमोर मांडली आहे. तर ठाकरेंच्या शिवसेनेतून हकालपट्टी झाल्यानंतर sudhakar badgujar भाजपाच्या वाटेवर आहेत. बडगुजर यांच्या विरोधात नाशिकमधील भाजपाचे नेते आणि पदाधिकारी सुद्धा आक्रमक आहेत. आमदार seema hire यांच्यासह भाजपच्या महिला पदाधिकारी आणि माजी नगरसेवकांनी मुख्यमंत्री devendra fadanvis आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली आणि ही भेट घेत बडगुजर यांना पक्षात घेण्यासाठी विरोध दर्शवलेला आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसांपासून sudhakar badgujar भाजपात जाणार अशा चर्चा आहेत. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण ताजणे आपल्यासोबत आहेत. किरण, बऱ्याच दिवसांपासून बडगुजर भाजपच्या वाटेवर आहेत अशा चर्चा आहेत, मात्र का विरोध होतोय नेमका seema hire यांचा आणि महिला पदाधिकाऱ्यांचा? काय आशयाचं निवेदन दिलेलं आहे, काय आशयाची मागणी केली आहे त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे?
श्रद्धा, खरं तर आपल्याला माहिती आहे की ठाकरेंच्या शिवसेनेतून sudhakar badgujar यांची हकालपट्टी केल्यानंतर त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा रंगलेल्या आहे आणि अशा सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर स्थानिक आमदार असलेल्या seema hire यांनी याला कडा कडाडून विरोध केलेला आहे आणि प्रामुख्याने जर बघितलं तर याबाबतची पत्रकार परिषद घेत त्यांनी थेट sudhakar badgujar यांच्यावर दाखल असलेल्या गुन्ह्यांसहित त्यांनी निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने त्रास दिला याबाबतची जी संपूर्ण जी घटना आहे ती कथन केलेली होती आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्येच त्याच्या लगत दुसऱ्या दोन दिवसानंतर भाजपची परिषद पार पडलेली होती आणि त्या दरम्यान देखील प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी sudhakar badgujar यांच्या प्रवेशाचे स्पष्टपणे संकेत दिलेले होते. बडगुजर यांच्यावर आरोप आहेत, मात्र हे आरोप असताना कोर्टाने त्यांना दोषी ठरवलेलं नाहीये, त्यामुळे स्थानिक पातळीवरचे गैरसमज असतात त्याबाबतचं लक्ष हे मंत्री गिरीश महाजन घालतायत, त्यामुळे पुढील काळामध्ये याबाबतचा निर्णय होईल असं म्हणत एकूणच बडगुजर यांच्या प्रवेशाला थेटपणे उघडपणे दरवाजे उघडे आहे अशा प्रकारचा संदेश दिलेला होता. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर seema hire यांनी कालच्या दिवशी मुख्यमंत्री devendra fadanvis असतील, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असतील, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील यांना याबाबतचं पत्र दिलेलं आहे. अनेक महिलांना घेऊन seema hire या मुंबईमध्ये होत्या आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर sudhakar badgujar पक्षात नको अशा स्वरूपाची भूमिका त्यांनी घेतलेली आहे.
अगदी
त्यामुळे येत्या काळामध्ये वरिष्ठ पातळीवर sudhakar badgujar यांच्या प्रवेशाचा मार्ग मोकळा होतो की सीमा.
हो, आणि त्याच पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश होतो का आणि मुख्यमंत्र्यांची भूमिका यानंतर काय आहे त्याकडे सुद्धा लक्ष असेल. अपडेट घेत राहू किरण, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.